चला, या ठिकाणी तुम्हाला नऊ बिंदू दिसत आहेत. या नऊ बिंदूंना चार रेषांनी जोडायचे. चारच रेषांचा वापर करायचा. रेषा काढताना तुम्हाला एकमेकांवर रेषा येणार नाही, हा पहिला नियम. दुसरा नियम की रेष तुम्ही वाढवू शकतात. त्याचप्रमाणे जिथून तुम्ही रेष संपेल तिथून दुसरी रेषला सुरुवात करायची आहे, हा दुसरा नियम. त्यानंतर सर्व बिंदू त्या रेषांनी जोडले गेले पाहिजेत, म्हणजे त्या रेषांवर आले पाहिजेत, समाविष्ट झाले पाहिजेत. तुम्ही रेषा एकमेकांना छेदू शकतात, परंतु रेषावर रेष यायला नको, असा नियम आहे. तर आपण सुरुवात करूया. सुरुवातीला अनिकेत काढेल. दुसरी रेष, तिसरी रेष संपली, चौथी संपली, पाच रेषा काढल्या. पण आपला नियम असा आहे की चारच रेषा काढायच्या आहेत. चल पुढचा विद्यार्थी आपण पाहू. तन्मय रेषा पुसून घ्यायच्या ट्राय करेल. पहिली रेष काढली, रेषा दुसरी कंप्लीट, तीन रेषा, चार रेषा, पाचवी रेषा काढायची नव्हती, चारच रेषा काढायच्या होत्या. ठीक आहे. विद्यार्थी आहे सोहम. पहिली रेष पूर्ण झाली, दोन, तीन, चार, पाच, पाच रेषा काढल्यात. आपला नियम असा आहे की चारच रेषा काढायच्या आहेत. हर्षल काढेल आता. पहिली रेष पूर्ण, रेषा दुसरी, तिसरी रेषा, चार रेषा काढल्यात, पण एक बिंदू आपला राहिला. चला आता पुढचा विद्यार्थी. एक रेष पूर्ण झाली, रेषा दुसरी, तिसरी रेषा, चौथी रेषा, चार रेषा पूर्ण झाल्यात, पण आपले एक बिंदू उर्वरित राहिला. मध्ये इश इशिका पहिली रेष पूर्ण, दोन, तीन रेषा झाल्या, चौथी रेष पण पूर्ण झाली, पण पाचवी रेष काढायची नव्हती. रोशनी प्रयत्न करेल आता. रोशनी काढते. एक रेषा झाली, दुसरी रेषा, तीन रेषा काढल्यात, चार रेषा झाल्यात पूर्ण, पाचवी काढायची नव्हती.
कोमल आता ट्राय करते. एक रेषा, दुसरी पूर्ण झाली, तिसरी रेषा झाली, चौथी पण झाली, पण एक बिंदू मधला राहिला. पुढची विद्यार्थिनी आता येते तनुजा. दोन रेषा, तिसरी, चार रेषा पूर्ण झाल्या, बस. पाचवी रेषा काढायची नव्हती. अनोखी आता प्रयत्न करते. एक रेषा, दुसरी, तिसरी रेषा, चौथी आणि पाचवी वाढवून दिली. पूर्ण बिंदू झालेत पण पाच रेषा काढल्यात. मी तुम्हाला रेषा वाढवायला पण सांगितलेल्या आहेत. वाढवू शकतात, कमी जास्त करू शकतात. नऊ बिंदूंमधून आपल्याला चार रेषा पसार करायच्या आहेत आणि चारही रेषांद्वारा हे नऊ बिंदू त्या रेषांवर आले पाहिजे. नियम असा होता की आपल्याला रेषा वाढवू शकतो पण रेषांवर एकमेकांवर रेषा येणार नाहीत. पा तिसरी रेष पूर्ण झाली आणि ही चौथी रेष. या चौथ्या रेषमध्ये आपल्याला नऊच्या नऊ बिंदू आलेले आहेत. रेषा एक, दोन, तीन आणि ही चौथी, चारही रेषांवर आपल्याला नऊ बिंदू पसार झालेले आहेत.